नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. डॉ.महेशकुमार कांबळे यांनी उतरवला आपल्या कार्यालयावरील MIMचा बोर्ड, चर्चेला उधाण. आता डॉक्टर जाणार कोणत्या पक्षात? समस्त आंबेडकरी समाजाचे नेते व MIMचे जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉ.महेशकुमार कांबळे यांनी किल्ला भाग या ठिकाणी असलेल्या त्यांच्या कार्यालयावरील MIM पक्षाचा बोर्ड उतरवला असून त्यामुळे मिरजकर नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. डॉ.महेशकुमार कांबळे हे कोणता राजकीय निर्णय घेणार की दुसऱ्या पक्षात जाणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आज सकाळी MIM पक्षाच्या कार्यालयावर पाहिले असता MIM पक्षाच्या नावाचा फलक उतरलेला होता. त्यामुळे डॉ.महेशकुमार कांबळे नवा राजकीय निर्णय घेतात की काय ही जनतेमध्ये चर्चा सुरू झाली आहे.